नमस्कार, आज आपण मोठे उखाणे पाहणार आहोत. चला तर आपण पाहूया. 1. सासरचा गाव चांगला, गावामध्ये बंगला, बंगल्याला खिडकी, खिडकीत द्रोण, द्रोणात तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, चंद्रभागेला पडला वेडा, चंद्रभागेची 5 नावं, नावेत बसावं आणि रावानी देहू आळंदी पंढरपूर फिरवावं. 2. हंड्यावर हंडे 7, त्यावर ठेवली परात, परातीत होते सातू, सातूचा केला भात, भातावर वरण, वरणावर तुपाची धार, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, जोड्यात हलगडी, हलगडीत बैलगाडी, बैलगाडीत पिंजरा, पिंजऱ्यात रघु, राघूच्या तोंडी उंबर आणि रावांचं नाव ऐकलत ना मग काढा रुपये 100. 3. खंडाळ्याच्या घाटात गारगार पाण्याचा झरा, तिथे नेहमी शिवाचा पहारा, कर्जतपासून कोकणपट्टीला फार लागला सारा, कल्याण कंपात निर्वासी भरला सारा, घाटकोपरला बिजलीच्या तारा, दादरला नेहमी पोलिसांचा पहारा, क्रॉफर्ड मार्केटला ट्राम धरा, राणीच्या बागेत विश्रांती करा, भायखळ्याला जाताना चढ लागला सारा, मार्केटच्या घड्यात वाजले 12, चांभार गोदीत बोटी आल्या 13, बोरी बंदरला गादीचा आगार झाला, चौपाटीला सुटला मंजूळ वारा, साहेबांच्या बंगल्याची निरनिराळी तरा आणि रावांचे नाव घ्यायला रुपये लागतात 113. बाग लावला परोपरी, आत झाडे तरोतरी, आंब्याला लागल्या कैऱ्या, उंबर लागले पिकायला, कडवट आंबट संत्री मुळमट, काशी मागू फणस, लिंब डाळिंब आले रसा, चला जाऊ उसा, कुठेतरी नोकरी करा, साडी माझी पैदा करा, बसेन तोवर बसेन, नाहीतर जाईन माझ्या माहेरा, माझं माहेर बेगमपुरी, मला दिले मोठ्या घरी, गळ्यात काय मोहनमाळ, गळ्यात चंद्रहार, अंगात चोळी लाल, त्याची हरभऱ्याची गाठ, काय सांगू संपत्तीचा थाट, वाड्यात वाडे 7 वाडे. बोलवायला गेला मोहनमाळी, आधी वाढते म्हैसूर पाक, पुन्हा वाढते केशरी भात, पुन्हा वाढते तिखट भात, 12 प्रकारच्या 12 भाज्या, आवटीची शेंग, कवटीची शेंग, मुळा कांदा टाकून बनवत राहा, आळूची पाने तळून स्टीलच्या ताटात चौपदरी चपातीची घडी, निरशा दुधातली बासुंदीची घ्यावी थोडी, अमेरिकी खीर गोड सुधारस केला बाई, लिंबू पिळायची आठवण नाही आणि रावांचं नाव ऐकतात दिशा दाही. धन्यवाद. व्हिडिओ असेच आपले नवनवीन पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.